नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपलं चॅनल श्री शिवा आपली माणसं,
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
तुमच्यासाठी असेच नवीन नवीन आम्ही मुद्दे घेऊन येत राहू.
तर मित्रांनो, आपण बघितलं असेल की नेमकी आज आर्याचं कुठं चाललंय, म्हणजे आर्याचं नेमकी काय चालू आहे काही समजायला मार्ग नाही. ती मागच्या वीकपर्यंत इंडिव्हिज्युअली एकटी खेळत होती,
व्यवस्थित आम्ही ही व्हिडिओ पण बनवून टाकलेली आहे आणि आता आम्ही स्पष्ट पाहिलेलं आहे. आर्यानी घेतला आहे परत आता युटर्न.
ती तिच्या रस्त्यावरनं विसरली आहे असं वाटायला लागलेलं आहे. ती ए टीम तुटल्यानंतरून, म्हणजे ए टीम तुटली का काय झालं त्यांचं ते काय काय ते त्याच्यावरनं काहीच नाही.
ते नाटकं करताय का काय?
कारण की असं पण दिसतंय की नि निकी बोलली की मला तुला नजर भिडवता येत नाहीये, म्हणजे तर निकी गेली होती ए टीम, ए टीमची निकी, आणि निकीने ब अरबाज संगती बोलणं पण चालू केलं होतं त्या बाथरूम एरियामध्ये की न मला तुझ्या नजरेला भिडवता येत नाहीये नजर, तर त्याच्यावरनं त्यांचं चालू पण झालं होतं.
हम्म.
म्हणजे ते नाटक करताय तर ते कधी पण कधी पण एकत्र येऊ शकता.
म्हणजे ते नाटक करताय आणि आर्य हम्म शकतात. आणि आर्यानी घेतलेली आहे चुकीची बाजू, म्हणजे ती रिटर्न युटर्न मारलाय. आणि ते काय तिचं त्या अरबाजच्या खांद्यावर डोकं ठेवणं, म्हणजे आपण आर्याला एवढा सपोर्ट केला आणि आर्याने आपल्या वर पाणी फेरलं सगळं.
म्हणजे आता नेमकी बोंबला मारायचे कामं झालेले आहे. आपण आर्याला सपोर्ट केला होता, तिला ह्या वीकमध्ये एक नंबरला नॉमिनेशनला तिला वोटिंग केलं होतं आणि नेमकी हप्त्यात पाहतो काय ती डायरेक्ट अरबाजच्या अरबाजच्या खांद्यावर डोकं ठेवून नाटकं चालू झालेले, अरबाजच्या मागे मागे पळतीये.
तर आर्याने डायरेक्ट खूपच चेंज,
अरबाजनी जेव्हा जोडी सांगितली बिग बॉसनी की आर्या तुझी जोडी अरबाज बरोबर आहे, अरबाज खाली मान घालतोय, आणि ही इतकी खुश झाली होती, अरे वा, म्हणजे नेमकी तिथं पहिल्यापासूनच चालू होतं, ती घेऊन कोपऱ्यात बसायची, तिची डाळ गळत नव्हती निकीमुळे, तिची डाळ गळत नव्हती.
पण आर्या इतकी खुश म्हणून तिला हा म्हणून तिला हा निकीचा राग यायचा असं वाटलं ना आपल्याला, वाटलं ती गेम मध्ये खेळती
हा वाटलं होतं की ती गेममध्ये तिचा राग येतोय, पण तो राग उलटा होता. ॲक्च्युली अरबाज निकीच्या जवळ असल्यामुळे तिला निकीचा राग येत होता, ज्या अरबाज लांब झाली, जलन झाली होती.
आणि जलन जलन होत होती तिला.
तर मित्रांनो, ही अशी प्रकारे जर आर्य खेळणार असेल तर माझ्या मतेने ती म्हणजे नेमकी तिथं गेली कशासाठी, तू गेम वैयक्तिक एवढा रितेश सरांनी तिला समजून सांगितल्यानंतरून तिचा गेम कुठं चालू झालेला आहे अरबाज समोर. ती म्हणजे निकीचा जागा घ्यायची विचार करते, म्हणजे सगळी जागा घ्यायची विचार करते, पण तिला नाही माहिती की अरबाजचं निकी पण दिसतंय तर तो खुर्ची बिर्ची तोडतोय, हा तर त्याच्यावरनं पण दिसतंय. म्हणजे निकी आणि आर्या बी टीमच्या, म्हणजे ती जी जुनी टीम होती
ज्या टीमकडून खेळत होती त्या टीमने एवढा सपोर्ट केला, त्याच टीमच्या जाऊन चुगल्या ती ए टीमकडे म्हणजे अरबाज त्यांच्याकडे लावत होती.
ना, ए टीमला
म्हणजे आर्या इतकी डायरेक्ट इतकी कसं काय बदलून गेली.
एका हप्त्यात ज्या वेळेस फक्त ती म्हणली की मी माझी जागा रिकामी झालेली खुर्ची,
आणि तो वैभव तिला एवढा बोलला विचित्र, डायरेक्ट चापट हाणील,
हां, आणि तुला पार तुझी लाच काढली तरी तू त्याच्या संगती गप्पा मारतीये, त्या जान्हवीने तुला धक्के दिले तरी तू जान्हवी संगती गप्पा मारतीये,
तरी त्याचं कौतुक. आणि हे इकडं तुला पॅडी दादा परत अंकिता हे एवढं तुला सपोर्ट करत होते, एवढं तुला समजून सांगता, पॅडी दादा पण तुला समजून सांगतोय, पण तुझं लक्षात ते येत आता नाही येणार, ज्यावेळेस तुझे वोटिंग कमी होईल त्यावेळेस तुला लक्षात येईल, ज्यावेळेस तू बाहेर येशील त्यावेळेस तुला लक्षात येईल.
समजून सांगत होते. माझ्या मतेने आर्याची आता ज्यांनी आर्याला सपोर्ट केला असेल तर त्यांना स्वतःलाच त्याची लाज वाटली असेल की आपण अशा कोणत्या व्यक्तीला सपोर्ट केला की जो पहिले इंडिव्हिज्युअली एकटा खेळत होता आणि आता तो डायरेक्ट एका ठिकाणची जागा रिकामी झाल्यानंतर तिथं जाऊन अतिक्रमण करतोय.
हा.
त्याच्यामुळे आणि पॅडी दादांनी एवढं समजून सांगितलं तिला, आर्या फेक आहे की हे लुचीपुचीचं भांडण आहे यांचं, हे परत नंतर एकत्र होतील.
म्हणजे आर्या आर्या फेक आहे हे कळून गेलं, याच्यावरून कळून गेलं. हम्म.
आणि माझ्या मतेने पॅडी दादाचं हे वाक्य खरं निघणार आहे की हे लुचीपुचीचं भांडण आहे, हे एकत्र येतील.
आहे. आर्याला ती हम्म लुचीपुचीचं भांडण हे एकत्र येतील, हे पॅडी दादाचं खरं भांडण आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला शेअर करून सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब विसरू नका.
धन्यवाद.